सर, 150 गाड्या आल्या लेडीज भरून. याच्यापूर्वी 30 गाड्या आल्या गोंडपिपरी.
पूर्ण तालुक्यात फिरत आहे सर हे.
माझ्या वार्डात
चेतन गोरचा किती 6 वाजता ऑर्डर आला, 7 ते 8 वाजता.
माझ्या वार्डात अननोन लेडीज,
ह्या सर्व गटातल्या लेडीज आहेत
हां,
माझ्या वार्डात अननोन लेडीज आहे.
कोण कोण आहे?
आणि प्रत्येक वाड्यामध्ये हे अननोन लेडीज आणि BJP कार्यकर्ते मिळून फिरत आहे.
चांगल्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं
हां, हे तालुक्यात आहे सर्व. हो, मग हां, हॉटेल मालक सांगत आहे की चेतन गोरचा ऑर्डर आहे आणि चेतन गोर हा गोंडपिपरीचा BJPचा कार्यकर्ता आहे आणि 7 वाजता यांना ऑर्डर आलेला आहे आणि हे जेवायला आलेले आहे सर्व. आणि एवढ्या मोठ्या संख्येने हे लेडीज फक्त गावामध्ये पैसे वाटासाठी आलेले आहे.
पण आमच्या गाडीत पैसे वगैरे काहीच नाही आहे.
मग कशासाठी आले सांगा ना तुम्ही.
अरे, आम्ही फिरायला आलो म्हणून
अरे, आम्ही फिरायला आलो, पैसे
कोणीच नाही फिरू शकत.
सांगत आहे ना, तुम्ही एवढं कशाला
हो, तर कुठं कुठं फिरायला सांगा ना.
वाटण्यासाठी नाही आलो.
ओळखत
ताई, मला सांगा,
चेतन गोरला ओळखत नाही, मग
आम्ही ओळखतच
तुम्ही ना
चेतन गोरचा ऑर्डर आला कसा?
नाही कोणा चेतन गोरला, आम्ही ओळखतच नाही.
ते सांगत आहे ना, ते सांगत आहे ना,
हॉटेल मालक सांगत आहे चेतन गोरचा ऑर्डर आहे म्हणून.
एरियामध्ये
तुम्ही आहे कोणत्या गावच्या?
हां,
nagpurचे आहो म्हटलं ना आम्ही, का पैसे वाटायला आलो का?
nagpur
असे बोलून राहिले, आम्ही फिरायला नाही जाऊ शकत का?
हो ना मॅडम,
स्वातंत्र्य आहे तुम्हाला
परिवार नाही आहे का?
स्वतंत्र आहे तुम्हाला,
मग
आहे ना ताई.
पण हॉटेलमध्ये BJPच्या कार्यकर्त्याचा ऑर्डर कसा आला 7 वाजता?
तुमचा परिवार नाही आहे कोणाचा? BJP
तुम्ही वेळेवर आलो म्हणून सांगता पहिले, आम्ही आता वेळेवर आलो सांगितलं तुम्ही.
चंद्र nagpurसाठी चंद्रपूरची गाडी का ताई?
हां,
माझ्या दादाचा मित्र होय म्हणून आम्ही ना त्याला फोन करून इकडे बोलावला होता.
कोण दादाचा मित्र?
वोटिंग नाही ताई, उद्याला वोटिंग नाही.
वोटिंग नाही असं काय मग?
नाही, उद्याला तुमच्याकडे वोटिंग नाही.
मग
हो ना, तुमचा परिवार नाही का? असे बोलून राहिल्या तुम्ही, तर इथं पैसे वाटायला आले.
बरोबर आहे मॅडम, 150 गाड्या, 10-15 गाड्या आलेल्या आहेत इथं. आज राजुऱ्यामध्ये पकडले, आज इथं पकडत आहे. मग तुम्हाला काहीच नाही.
आम्हाला काहीच नाही मालूम. राहिल्या सर.
गडचांदूमध्ये सुद्धा भेटलेली आहे गाडी तुमची.
तेव्हा तुम्ही लोक सगळे आतमध्ये व्हा, चला.
मग
शूटिंग घेऊन टाक, शूटिंग घेऊन टाक.
असं आहे.
अंदर व्हा सगळे.
आणि यांच्या किती आहे सीटा?
मग
एवढ्या सीटा कशा आल्या बरोबर फिरायला एवढ्या सीटा ड्रायव्हर?
9 सीटर गाडी आहे.
आणि सर 9 सीटर गाडीमध्ये एवढे लेडीज कसे बसले?
9 सीटर गाडी आहे, एवढ्या सीटा कशा कुठून आल्या?
आता हे करा, गाडी सध्या हे करा.
फिरायला आला म्हणताय ना तुम्ही?
आता दुसरी गाडी कुठे आहे? पळून काऊन गेली?
तुम्ही का बरं एवढा बतंगड बनवून राहिले तुम्ही?
ना, आम्हाला बनवाच लागेल मॅडम.
दोन गाड्या आहे आमच्या, एक गाडीवाला इथं सोडला आणि तू कुठे गेला माहित नाही.
कशाला पळून गेला तो?
मग विचारा ना, बोलवा ना त्यांना.
जर डाऊट नाही तर तो गेला
मग
पडाला नाही, तो पडाला नाही.
कशाला?
तुम्ही nagpurचे लोक आहे, चंद्रपूरचे पासिंग लोक आहे,
जास्त सवाल तुम्ही विचारत आहे.
यस,
बरोबर आहे ना?
अरे आम्ही स्थानिक आहोत इथले, आम्ही काही लोकल नाही, पदाधिकारी आहे का
का मॅडम, आम्ही नागरिक आहोत, आम्ही ओळखतो.
आजचा दिवस हा सेन्सिटिव्ह दिवस आहे, आजचा दिवस हा सेन्सिटिव्ह दिवस आहे म्हणून आम्ही
पक्षाचे?
वोटिंग उद्याची तुमची nagpurला आहे आणि तुम्ही
प्रश्न करतो. हां,
पदाधिकारी आहे ते
सहजरित्या फिरायला येता म्हणजे
असं आहे.
पक्षाचे पूर्ण.
मग
फिरायला येता म्हणजे ते बी इथे जिथं
न्यूज
आणि एवढ्या रात्र एका एवढे लेडीज फिरायला निघत आहे.
पर्यटन नाही, जिथं पर्यटन नाही तिथे फिरायला येता तुम्ही.
हां, गोंडपिंपरी का पर्यटन आहे सांगा.
आम्हाला BJPचा शहर अध्यक्ष तुम्हाला जेवणाची ऑर्डर देतो.
जेवणाची ऑर्डर करतो म्हणजे तुमचा संबंध कुठं ना कुठं जोडून आहे ना.
मग BJP संबंधित आहे आणि BJP संबंधित असल्यामुळे तुम्ही एवढे लोक आलेले आहे. बाहेरगावचे एवढे लोक नाही, मग आज आजचा सेन्सिटिव्ह दिवशी गुन्हा आहे. मग
येऊ द्या ना, ताब्यात घेऊ द्या ना, काय करा.
ताब्यात या दिवस.